जिल्हा परिषद तांडा अ, ची जी शाळा आहे, तांडा वस्तीची जी जिल्हा परिषद शाळा आहे ती आता इतके दिवस शाळा खुली नव्हती तिथं. त्याचा प्रश्न आता मार्गी लागण्याच्या वाटेवरती आहे आणि लवकरच तिथं जागा आता उपलब्ध झालेली आहे. त्या जागेच्या अ, उपलब्धतेप्रमाणे आपण निधीची मागणी करून तिथं शाळा खोली लवकरात लवकर बांधून तांडावस्तीसाठी अ, शाळेची खोलीची मंजुरी घेऊन काम करून अ, विद्यार्थ्यांना शाळेसाठी अ,
म्हणजे आजपर्यंत जी तिथं त्या ठिकाणी म्हणजे जागा उपलब्ध नव्हती का? आज काय नेमकी समस्या होती?
ते तांडा पूर्वी अ, खोरीच्या बाजूला होता. अ, त्या खोरीच्या बाजूला असल्यामुळं अ, अ, हे आता आपल्या महाराष्ट्रामध्ये ज्या अ, म्हणजे दरड कोसळण्याच्या जे घटना घडत होत्या, या घटनेमुळं किंवा आपली बी दरड घ- कोसळून तांड्यावर कधी हानी पोहोचल का, ही तांड्या वस्तीवरील सगळ्या नागरिकाची मानसिकता झालेली होती. त्याच्यामुळं तांडा तिथून विस्थापित करून वर घेतला आणि वर घेतल्याच्या नंतर अ, त्या ठिकाणी अ, त्यांच्या मालकीची जागा नव्हती आणि ती जागा मालकीची नसल्याकारणाने अ, त्याची खरेदी अ, व्यवहार अ, व्हायचा बाकी राहिल्यामुळं मंजूर झालेल्या शाळा खोली हे अ, त्याचा निधी परत गेला आणि त्या रद्द झाल्या. परंतु आता जागेची उपलब्धता झालेली आहे आणि आपण येणाऱ्या काळात तिथं शाळा खोलीचं नियोजन करून तिथं अ, सुविधा देऊ विद्यार्थ्यांना.
आम्ही काल ज्या या चनी तांड्याची शाळेची बातमी ही केली, त्या संदर्भात त्या शाळे विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी खोली नसल्यामुळे विद्यार्थ्यांची गैरसोय हा भाग आम्ही दाखवला होता. या संदर्भात उपसरपंच म्हणून आपली भूमिका काय?
अ, तुम्ही माहिती दाखवली ती आम्हाला न पटणारी होती. कारण का की आम्ही अ, तांडावस्तीच्या शाळेसाठी आम्ही कुठेही कमी पडलेलो नव्हतो. कारण अ, जी अ, बातमी बघितली व मनाला कुठंतरी असं अ, वाटलं की आपण तर पूर्ण तांडा वस्तीवरील नागरिकांच्या बाजूनं आहोत, तिथल्या विद्यार्थ्यांना सोय देण्यासाठी आपणही प्रयत्नशील आहोत. परंतु अ, काही अ, बातमीमध्ये माहितीचा अभाव कमी वाटला मला आणि त्या ह्याच्यातून बातमी निर्माण झाली आणि आज अ, जी काय अ, आहेत गोष्टी त्यातून या बातमीच्या माध्यमातून मी तुमच्यासमोर मांडू शकलो.
आमचा उद्देश हा फक्त त्या विद्यार्थ्यांना खोली मिळणे हा होता आणि आपण आता आश्वासित केलेलं आहे की जो जागेचा प्रश्न आहे तो जागेचा प्रश्न सुटल्यानंतर त्या ठिकाणी ग्रामपंचायतच्या वतीने शाळे विद्यार्थ्यांच्यासाठी खोली बांधून देणार आहात, बरोबर आहे?
बिलकुल. येत्या काळामध्ये आम्ही दानपत्र तयार करून शाळा खोलीसाठी त्याचा प्रस्ताव तयार करू आणि शाळा खोली तिथं अ, येत्या काही दिवसामध्ये आपण त्याचा पाठपुरावा करून तयार करू आणि विद्यार्थ्यांची सोय करून टाकू.
बोला.
मी लोहवाडे चनई तांड्यावरून बोलतो. समजा आजपर्यंत जे शाळा झाली नाही तिथं चनई तांड्यावर, हे आमचा जागेचा प्रश्न होता, त्याच्यामुळं झाली नाही. ह्याच्यामध्ये ग्रामपंचायतचं काही दोष नाही ना ह्याचं नाही. आमची जागाच आमच्या नावावर नव्हती, त्याच्यामुळंच फक्त शाळेला इतके दिवस टाईम लागलेला आहे. आणि त्याच्यामुळं मी स्वतःहून बाबा आपली जागा नावावर नाही म्हणून माझ्या स्वतःच्या खोलीत शिक्षकाला म्हणलं इथं शिकवीत जावं म्हणून.